MIM पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी आणि प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच MIMचे सोलापूर शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांचा सहकारी म्हणून काम करण्याच्या उद्देशाने आपण विधानसभा निवडणुकीच्या वेळेस MIM पक्षात प्रवेश केला. आपणास जिल्हाध्यक्ष करण्यात आले असून अद्याप तसे पत्र आपल्याला देण्यात आलेले नाही. आज ना उद्या आपणास पत्र मिळेल असे सांगत आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांच्यासोबत काम करत आपण 22 नगरसेवक निवडून आणणार असल्याचे MIMचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी मंगळवारी पत्रकारांशी बोलताना सांगितले. पक्षात राहूनच MIMचे सर्वाधिक नगरसेवक निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचेही जिल्हाध्यक्ष पठाण यांनी सांगितले. घरगुती अडचणींमुळे काही दिवस आपण MIMपासून थोडे दिवस दूर राहणार आहे, परंतु आता आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने कामाला सुरुवात केली आहे. फारुख शाब्दी आणि आपण दोघे मिळून महापालिकेची उमेदवारी देण्याबरोबरच सर्वाधिक MIMचे नगरसेवक निवडून आणण्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार असल्याचे AIMIMचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी सांगितले. तसेच वरिष्ठ माझ्यावर नाराज नसून मी त्यांच्या डोळ्यात न राहता त्यांच्या हृदयात आहे असेही त्यांनी यावेळी सांगितले.
नाही, तुम्ही पक्षामध्ये नाराज आहे हे स्पष्ट जाणवत आहे.
नाही, नाराज नाही, नाराज नाही. फारुखभाई शाब्दी माझ्याबरोबर आहेत, इम्तियाज जलील साहेब माझ्याबरोबर आहेत, माझे सदर बॅरिस्टर असदुद्दीन साहेब माझ्याबरोबर आहे, आमच्या या भागाचे प्रभारी अनवर सादात साहेब माझ्याबरोबर आहेत आणि पक्षात सगळे कार्यकर्ते सगळे माझ्याबरोबर आहेत. माझ्या व्यक्तिगत अडचणीमुळे जरा मी थांबत आहे.
नाही, मध्यंतरात तुम्ही कुठला तरी एक ऑडिओ व्हायरल केल्यापासून फारुख शाब्दी असतील किंवा वरच्या वरिष्ठ लेवलचे सगळे नाराज आहेत. काय असं बोलणं झालं होतं कुणाशी?
कोणी कोणी नाराज नाही, आम्ही सगळे एकत्रच आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.